विधानसभा निवडणूक आता अगदी तोंडावर आली आहे, त्यामुळे निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झाली आहे. अशातच आमदार महेंद्र थोरवे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेशांचा धडाका सुरू आहे. नुकताच शिवसेना ठाकरे गट तसेच वाकस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संजय तांबोळी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस जयवंत शिनारे, अशोक पेमारे, तंटमुक्ती अध्यक्ष कैलास शिनारे, अमोल देशमुख यांच्या समवेत शेकडो नागरिकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. तसेच दोनच दिवसांपूर्वी रस्पे व जांभरुक हद्दीतील शेकडो महिलांनी शिवसेनेत प्रवेश केला. आज नेरळ जिल्हा परिषद गटातील दामत ग्रामपंचायतमधील तौसिफ नजे यांच्या नेतृत्वाखाली अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचा पक्षप्रवेशांचा झंझावात सुरूच असून शिवसेनेची ताकद आता मतदारसंघात आणखीनच वाढत आहे. दरम्यान आज झालेल्या पक्षप्रवेशामध्ये दामतमधील तौसिफ नजे यांच्या नेतृत्वाखाली जफार नजे, सिद्दीक नजे, सलमान नजे, सुफियान नजे, श्रीराज नजे, सलीम नजे आदींसह तीस ते पस्तीस जणांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतच्या विकासामध्ये सर्व धर्मियांचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचे असल्याचं म्हटलं. तसेच आपण आज पक्षात प्रवेश करत आहात, आपल्याला योग्य तो मान सन्मान दिला जाईल व आपली सर्व कामे पूर्ण केली जातील अशा प्रकारचा शब्द देत आपल्या भागातील अनेक विकास कामे प्रगतीपथावर असून उर्वरित कामे मंजूर करून लवकरच पूर्ण करण्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. यावेळी रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपतालुका संघटक सुभाष मिनमिने, नेरळ शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, नेरळ शहर संघटक केतन पोद्दार, किशोर घारे, असगर खोत, अबित खोत तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.